नमस्कार, आपण आता साताऱ्यातल्या या जागतिक वारसा असल्या हेरिटेज म्हणून ओळखलेल्या कास पठार आहे. त्या ठिकाणी पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणात आता वळवाचा पाऊस झाल्यामुळे फुलं आल्याचा अशी अफवा सोशल मीडियाच्या किंवा सामाजिक माध्यमाच्या ह्याच्यातून पसरण्यात आली होती. त्यामुळे आता पाहायला गेलं तर या पठारावर पाहू शकता ही कुठल्या प्रकारची ही फुलं आल्याचं दिसत नाही. त्यामुळे या मोठ्या प्रमाणात पाऊस पडून गेल्यामुळे हिरवी गवताची हिरवी चादर पसरल्याचं चित्र आपल्याला पाहायला येते. त्यामुळे या ठिकाणी ज्या भागात पाऊस गेल्याने या ठिकाणी आणि पुढच्या हंगामामध्ये जे की ऑक्टोबर सप्टेंबर या महिन्यात ज्या आकाश पठारावरती फुलं येतात त्याच्यासाठी कोणती यांच्यातून कुठेही दुर्लक्ष होऊ नये यासाठी वन विभागाच्या वतीने ज्या फॉरेस्ट खात्याच्यामुळे या ठिकाणी ज्या लायलॉनच्या दोरीच्या साईज केलेले वाघरीचं जे कंपाऊंड आहे ते करण्यात येतं आपण पाहू शकता. यामुळे या भागात ज्या प्रकारचं कंपाऊंड केलं जातं ज्यामुळे कुठली जी गाये आहेत, म्हशी आहेत, चरणारे जनावरे आहेत त्या आता सध्या जाऊ शकणार नाहीत. त्यामुळे त्या कालावधी जी जिल्हाधिकारी होते जितेंद्र जुडी यांनी या कंपाऊंड काढण्यात आलं, कारण की या ठिकाणी म्हणजे ज्या कास पठारावरती मोठ्या प्रमाणात जी फुलं येतात, उमलं येतात, पण त्याचा हंगाम काही प्रमाणात कमी झाला होता. कारण की जे परागकरण आहेत, ज्या शेणखत आहे, जे जनावर आहे ते चारा खाण्यासाठी आज जातात आणि त्यांचं मनातलं फिरल्याने ज्या भागामध्ये शेणखत पडतं त्यामुळे फुलं चांगल्या प्रकारचे येतात. अशामुळे या भागातलं कंपाऊंड हटवण्यात आलं होतं. पण आता सध्या या ठिकाणी पाहू शकता की वाघरीच्या मधात ज्या कंपाऊंड आहे त्याचा पुन्हा लावण्याचं काम वन विभागाच्या माध्यमातून करण्यात येतं आपल्याला समोर दिसत आहे. Ajit Sonawane, Public TV, Satara.